नमस्कार मंडळी, यावर्षी एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मार्तंड भैरव षडरात्रोत्सव प्रारंभ होत आहे. एकवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत खंडोबाचे नवरात्र आहे. सव्वीस तारखेला आहे चंपाषष्ठी. या दिवशी तळी भरणे हा मुख्य कार्यक्रम करतात. जाणून घेऊया तळी भरणेविषयी थोडीशी माहिती. सव्वीस नोव्हेंबरला आहे चंपाषष्ठी. या दिवशी घरोघरी तळी भरतात. तळी भरणे हा एक कुळाचार आहे. ताम्हणामध्ये विड्याची म्हणजेच नागवेलीची पाने, सुपारी, देवाचा टाक, खोबऱ्याचे तुकडे, भंडारा इत्यादी साहित्य घेऊन तीन, पाच, सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी एकत्र येऊन सदानंदाचा येळकोटच्या गजरात ताम्हण वर खाली तीन वेळा उचलले जाते. त्यानंतर पान ठेवून काही घरांमध्ये डोक्यावरील टोपी, रुमाल अथवा वस्त्र जमिनीवर ठेवतात. त्यावर ताम्हण ठेवले जाते. देवाला भंडारा वाहून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावल्यानंतर पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोटच्या गजरात ताम्हण उचलले जाते. सरते शेवटी तळीचे ताम्हण मस्तकी लावले जाते. तीन वेळा ताम्हण उचलून वर खाली करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करतात. मराठीमध्ये एखाद्याचे समर्थन करणे किंवा उदो उदो करणे या अर्थाचा वाक्प्रचार तळी उचलणे हा या आचारावरूनच आला असावा. मणिसूर आणि मल्लासूर या दैत्यांना मार्तंड देवाने युद्धात हरवले, त्यामुळे त्या देवतेला मल्हारी म्हणजेच मल्हारी म्हणतात. या देवाने त्यांचा संहार केल्यानंतर ऋषीमुनींना आणि सर्व नगरवासियांना जो आनंद झाला, त्यांनी त्या आनंदात मल्हारी मार्तंडांचा जय जयकार केला. त्याचेच हे प्रतीक म्हणजे तळी भरणे आहे. खंडोबा महाराज तळी आरती. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामणी मोरया. भैरवाचा चांदोबा. अगडबम नगारा. सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा. निळा घोडा पायी तोडा. कमर करगोटा बेंबी हिरा. गळ्यात कंठी मोहनमाळा. डोईवर शेला अंगावर शाल. सदा ही लाल जेजुरी जाई. शिकार खेळी म्हाळसा सुंदरी. आरती करी देवा ओवाळी. नानापरी देवाचा शृंगार. कोठ लागो शिखरा खंडेरायाचा खंडका. भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.